नमस्कार मित्रांनो, मी अभि कोटकर, कोकण युवा सेवा संस्थेचा संस्थापक आणि अध्यक्ष. थोडासा लुक चेंज वाटतंय ना? आज व्हिडिओ बनवतो आहे कारण इथे जिव्हाळा आश्रमला मी सध्या आहे, तुम्हाला माहिती आहे. आता जिव्हाळा आश्रम चालू झालेला आहे आणि तिथे असतानाच आज मे महिन्यात म्हणजे 7 तारखेला, आता ह्या 4-5 वर्षामध्ये कधी पाऊस पडत नव्हता, पण यावर्षी पुन्हा जुने दिवस आल्यासारखे वाटायला लागलेत. कारण पहिलं ज्या वेळेला आम्ही कॉलेजला वगैरे होतो, स्कूलमध्ये होतो, त्यावेळेला गावी असताना असा पाऊस पडायचा मेमध्ये वगैरे. आणि मेच्या 25 तारखेला पेरणी असायची आणि जवळजवळ जूनच्या 7 तारखेपर्यंत आम्ही लावणी लावायचो. पण आता सध्या ते चित्र बदललं आहे, लोकांनी शेतीही सोडली आणि पावसानं पण फारसा साथ देत नाही आहे पाऊस. आता तुम्हाला मी दाखवतो की जिव्हाळ्याबाहेरचा नजारा पहिल्या पावसातला कसा येतो. हा पहिल्या पावसातला जिव्हाळा बाहेरचा नजारा आहे. बघा, पाण्याचा ओहळ येतोय. आणि ही आपली बाईक जी काही दिवसांपूर्वी चोरीलाही गेली होती आणि आपला मुंबई पोलीस, महाराष्ट्र पोलिसांच्या साथीनं ती आपल्याला परत मिळालेली आहे. थोडंसं काम निघालं आहे तिथं. आणि आता हा जिव्हाळ्याच्या इथला पहिलाच आपला व्हिडिओ आहे. मी सकाळी एक व्हिडिओ टाकला आहे, पण त्यामध्ये कोणताही व्हॉईस किंवा काही नव्हतं, एक नॉर्मली शूट करून टाकला होता. आणि अशी आपली जिव्हाळ्यातली मंडळी आहे. तिथे काका झोपले ते, त्यानंतर इथे एक जण आहे आणि बाकी जी मंडळी आहे म्हणजे आता आपल्याकडे 3च जण आलेले आहेत आणि एक आपल्या आई आहेत, त्या दुसऱ्या बाजूला आहेत, दाखवतो. आणि हा आपला आहे शेरू, पावसामुळे थोडंसं शांत झोपलाय जरा. आणि हे इकडे आपले चंगू मंगू आहेत दोन. ही आपली ताई आहे. ही आहे आई. ह्या तिन्ही व्यक्ती ज्या आहेत ह्या आपल्याकडे इथे जिव्हाळा आश्रमला राहायला आलेल्या आहेत आणि थोडंसं वातावरण घरच्यासारखं आम्ही बनवून ठेवल्यामुळे ते थोडीफार असं पाण्याच्या बॉटल्स भरून ठेवणं किंवा काय थोडीफार कामं स्वमर्जीनं करत असतात. व्हिडिओ थोडासा मोठा होतो आहे I think so, पण तुम्हाला मी बाहेरचा नजारा दाखवला आहे, घरातला नजारा दाखवलाच आहे. आता तुम्हाला थोडंसं जिव्हाळ्याचा बोर्ड दाखवतो आहे. एक सेकंड, हा आहे जिव्हाळ्याचा बोर्ड, तुम्हाला मी दाखवतो. जिव्हाळ्याचा बोर्ड आहे. आणि हा आज पहिल्यांदाच, म्हणजे कालपासून पाऊस सुरुवात झाले, पण काल रात्री थोडासा पडल्या कारणाने मला काही व्हिडिओ वगैरे बनवायला जमला नव्हता. आज नक्कीच आता म्हटलं व्हिडिओ बनवून घेऊया. सकाळी पण विचार केला होता, पण म्हटलं जाऊ दे, पण आता संध्याकाळी आलाच आहे तर बनवतो. तर हे आपल्याला ॲक्च्युली शेती करायची होती ते म्हणून आपण नांगरून ठेवलं होतं JCBच्या सानिध्यात, JCBच्या साहाय्याने. आणि इकडची सुद्धा जागा आहे, आणि ते आता नाही, थोडासा पाऊस रेग्युलर चालू झाला की आपण नक्कीच इकडे काही ना काहीतरी करू. चला, तोपर्यंत मनपूर्वक धन्यवाद आणि व्हिडिओ पाहत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जिव्हाळ्याला असंच प्रेम देत राहा. तुमच्यासारख्या प्रेम लोकांमुळेच आपण एवढं मोठं पाऊल उचलू शकलो आहे आणि तुमच्यासारख्यांच्याच सहाय्याने एवढी मोठी गोष्ट आम्ही साध्य केलेली आहे. त्यामुळे मनपूर्वक धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.